पद्मावती साडी डेपो, असंख्य साड्यांच्या व्हरायटी, तेही अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्याची खास व्यवस्था. गोल्ड कांजीवरम, मोहिनी कांजीवरम, मधुबाला पैठणी, महाराणी पैठणी, शालू, ब्राकेट शालू, घागरा, डिझायनर साड्या, आहेरांच्या साड्या व सिल्क डिझायर साड्यांच्या लाखो व्हरायटीज उपलब्ध. पत्ता: छत्रपती शिवाजी महाराज चौक, गोकुळ हॉटेल समोर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके, लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
राज्यामध्ये आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत प्रत्येक पात्र लाभार्थ्याला आरोग्य उपचार सहजरित्या उपलब्ध होण्यासाठी जिल्ह्यातील आरोग्य यंत्रणा आणि सर्व संबंधित यंत्रणेनं आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत लाभार्थ्यांची नोंदणी करून प्रत्यक्ष लाभार्थ्यांना आयुष्यमान कार्ड वितरित करण्याची कार्यवाही जलद पद्धतीनं राबवावी, अशा सूचना आयुष्यमान भारत मिशनचे प्रमुख डॉक्टर ओमप्रकाश शेट्टे यांनी दिल्या. जिल्हाधिकारी कार्यालयातील सभागृहामध्ये आज आयुष्यमान भारत योजनेची आढावा बैठक संपन्न झाली. त्यावेळी शेट्टे बोलत होते. यावेळी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, मनपा आयुक्त तृप्ती सांडभोर, निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी, जिल्हा पुरवठा अधिकारी गोविंद रणवीरकर, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर राहुल गीते, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर नागेश लखमावार आदींची प्रमुख उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
आयुष्यमान भारत योजनेत काहीशा त्रुटी आहेत, त्या दूर व्हाव्यात या दृष्टिकोनातून निश्चित कारवाई केली जाईल व या योजनेचा लाभ शेवटच्या घटकांपर्यंत मिळावा या दृष्टीने ठोस प्रयत्न होतील, अशी ग्वाही आयुष्यमान भारत मिशन महाराष्ट्र समितीचे प्रमुख डॉक्टर ओमप्रकाश शेट्टे यांनी दिली. जिल्हाधिकारी कार्यालयात आज डॉक्टर शेट्टे यांच्या अध्यक्षतेखाली आयुष्यमान भारत व महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजनेबाबत आढावा बैठक संपन्न झाली व त्यानंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी योजनेविषयी सविस्तर अशी माहिती दिली. या पत्रकार परिषदेला जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर राहुल गीते, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर नागेश लखमावार आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
केंद्र सरकारनं आणलेल्या हिट अँड रन कायद्याच्या विरोधामध्ये परभणी जिल्ह्यातील चालकांमध्ये आजही आक्रोश व्यक्त केला जातोय. या कायद्याच्या विरोधात शहरातल्या छत्रपती शिवाजी महाराज पुत- महाराज पुतळा परिसरामध्ये आज देखील स्टेअरिंग छोडो आंदोलन करण्यात आलं. या कायद्यामध्ये लावण्यात आलेल्या अटी या चालकांसाठी घातक असून शिक्षा आणि आर्थिक दंड चालकाला न सोसवणारा आहे. त्यामुळं हे स्टेअरिंग सोडण्याची वेळ त्यांच्यावर आली आहे. यामुळं चालक आणि त्यांच्या कुटुंबियावर उपासमारीची वेळ येणार असून शासनानं हा कायदा लागू करू नये अशी मागणी या चालकांच्या वतीनं करण्यात आली. तर आज आंदोलकांनी शासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली.
गुडघेदुखी, मूळव्याध, शुगर, मुतखडा, वात, दमा, ॲलर्जी या सर्व जुनाट आजारांनी त्रस्त झाला?
मग आता बालाजी निसर्गोपचार केंद्रात खात्रीशीर उपचार करा. सर्व जुनाट आजारांपासून निसर्ग उपचार आयुर्वेदाद्वारे मुक्ती मिळवा. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, शाखा क्रमांक तीन, स्वामी फोटो स्टुडिओ जवळ, पोस्ट ऑफिसच्या बाजूला, जुना पेडगाव रोड, परभणी. संपर्क आयुर्वेद विद्या विशारद डॉक्टर गोविंद कामटे, मोबाईल क्रमांक नव्याण्णव एकवीस एकोणसत्तर दहा शून्य आठ.
महाराष्ट्र राज्य अंगणवाडी सेविका व मदतनीस महासंघाच्या वतीनं आज उपोषण मैदानावर अंगणवाडी सेविका व मदतनीस यांनी चटणी भाकरी खाऊन आंदोलन केलं. या आंदोलनामध्ये मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. या आंदोलनाला अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना दर महिन्याला सव्वीस हजार रुपये मानधन देण्यासह विविध मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात आलं. या दरम्यान आंदोलन ठिकाणी अंगणवाडी सेविकांनी चटणी व भाकर खाऊन आंदोलन केले. या आंदोलनामध्ये बाबाराव आवरगण, भगवान देशमुख यांच्यासह आशा राठोड, इंदू तारे, सुनीता कानडे, छबू काळे, सविता पंचांगे, विमल रोडगे, संजीवनी लोलगे, शोभा बेंद्रे, कविता देशमुख, छाया सासनिक आदींनी सहभाग नोंदवला.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Ayushman Bharat समितीचे राज्यप्रमुख डॉक्टर ओमप्रकाश शेट्टे हे परभणी जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले असताना जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहामध्ये त्यांचा वीरशैव लिंगायत प्रतिष्ठानच्या वतीनं सत्कार करण्यात आला. यावेळी वीरशैव लिंगायत प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर मदन लांडगे, सोमेश्वर लाहोरकर, महेश स्वामी, विश्वंभर रसाळ, शिवाजी वाकोडे आदींसह प्रतिष्ठानचे पदाधिकारी उपस्थित होते.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Ayushman Bharat योजनेअंतर्गत राज्यभरात कुठेही अपघात झाला तर त्यासाठी तात्काळ एक लाख रुपयाची तरतूद करण्यात येत असल्याची माहिती डॉक्टर ओमप्रकाश शेट्टे यांनी पत्रकारांशी बोलताना दिली आहे.
अठ्ठावीस जुलै दोन हजार तेवीसच्या याच्यामध्ये एक पत्रकार महोदयांनी प्रश्न विचारला की ज्या पेशंटला ॲक्सिडेंट होतो त्यांची फार हेटाळणी होते. बरेचसे रुग्णालय दोन दोन तीन लाख रुपये घेतल्याशिवाय, लाख रुपये घेतल्याशिवाय, पन्नास हजार रुपये घेतल्याशिवाय ॲडमिट करत नाहीत. ही वस्तुस्थिती होती. म्हणून त्या योजनेमध्ये खास क्लॉज करून एक लाख रुपयाची तरतूद ॲक्सिडेंटल केसला केली आहे. त्यासाठी फक्त केवळ जिओ टॅगिंगचा फोटो आणि आधार कार्ड एवढ्याच गोष्टी आपण हे केल्यात. त्यामुळे पेपरवर्क त्याच्यामध्ये ह्यूज नाही आहे. तो राज्याबाहेरचा पेशंट असू द्या, देशाबाहेरचा असू द्या, महाराष्ट्रातला असू द्या, कारण त्याचा ॲक्सिडेंट ह्या ठिकाणी झाल्याच्यानंतर ती आपली सरकारची जबाबदारी असते की त्याला आपल्याला उपचार करता एक लाख रुपयाची तरतूद आम्ही याच्यामध्ये.
नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी यांच्या संकल्पनेतून विस्तार शिक्षण संचालनालयाच्या वतीनं माझा एक दिवस माझ्या बळीराजासाठी हा उपक्रम एक सप्टेंबर दोन हजार बावीस पासून राबवण्यात येतो. याचाच एक भाग म्हणून दहा जानेवारी रोजी कृषी तंत्रज्ञान माहिती केंद्राच्या वतीनं माझा एक दिवस माझ्या बळीराजासाठी उपक्रमांतर्गत विद्यापीठातील शास्त्रज्ञांनी सातेफळ इथं रंगनाथ स्वामी व खंदारबन इथं सदाशिव पाटील यांच्या शेतावर भेटी देऊन उपस्थित शेतकरी बांधवांना विविध विषयांवर मार्गदर्शन केलं.
यावेळी डॉक्टर धर्मराज गोखले, प्राचार्य doctor V S Khandare, doctor G D Gadade, doctor Prashant Deshmukh, doctor B M Kalalbandi, doctor D D Patait, Sunil Bhise, Madhukar Mandge यांची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
आजच्या विद्यार्थ्यांनी औद्योगिक क्षेत्राकडे वळलं पाहिजे, तसंच कोणत्याही आवडीच्या व्यवसायामध्ये करिअर करून स्वतःचे मालक बनलं पाहिजे, असं मत सूक्ष्म व मध्यम मंत्रालय छत्रपती संभाजीनगरचे सहाय्यक संचालक एन एन इस्तोलकर यांनी व्यक्त केलं आहे. परभणीच्या श्री शिवाजी तंत्रनिकेतनमध्ये सूक्ष्म लघु व मध्यम मंत्रालय छत्रपती संभाजीनगर व श्री शिवाजी तंत्रनिकेतन यांच्या संयुक्त विद्यमानं उद्योजक जागरूकता कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. यावेळी एन एन इस्तोलकर यांच्यासह सहाय्यक संचालक शुभम इंगेकर, जिल्हा उद्योग केंद्राचे व्यवस्थापक अमोल बाले, ग्रामीण औद्योगिक अधिकारी के व्ही राठोड, पंकज ताजने आदींची प्रमुख उपस्थिती होती. हा कार्यक्रम शिवाजी तंत्रनिकेतनचे प्राचार्य डॉक्टर शाहिद ठेकिया यांच्या मार्गदर्शनाखाली रोजगार व प्रशिक्षण अधिकारी डॉक्टर प्रदीप रणखांब यांनी आयोजित केला होता.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
अंगणवाडी कर्मचाऱ्यांना दिलेल्या आश्वासनांची पूर्तता न करणाऱ्या शासनाच्या निषेधार्थ लाल बावटाच्या वतीनं चार डिसेंबरपासून बेमुदत संप आंदोलन सुरू आहे. या कर्मचाऱ्यांना मासिक पेन्शन, मानधनात वाढ, सुप्रीम कोर्टाच्या निकालानुसार ग्रॅच्युइटी, नवीन चांगल्या दर्जाचे मोबाईल देण्यात यावेत आदी मागण्या करण्यात आल्या आहेत. या आंदोलनाला आज ॲडव्होकेट माधुरी क्षीरसागर यांनी भेट देत सहभागी होऊन उपस्थितांना मार्गदर्शन केलं.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Parbhani शहर महानगरपालिकेकडून वसूल करण्यात येणाऱ्या पाणीपट्टीमध्ये आकारण्यात आलेल्या व्याज, दंड व शास्तीमध्ये सूट देण्यात यावी अशी मागणी आज राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं महापालिका आयुक्तांकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. निवेदनावर जाकीर अहमद खान, विकास लंगोटे, शेख अहमद, पाशा कुरेशी, अली खान, मोईन खान, अतिक इनामदार, नदीम काजी, शेख अली, अखिल काजी, इम्रान झैन, गंगाधर यादव, गंगा गजानन सामाले आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Parbhani शहरातल्या रस्त्यांवरील स्थगिती उठविण्यात यावी, रस्त्यांचा प्रश्न मार्गी लावावा यासाठी आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी काल दहा जानेवारी रोजी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयाला टाळं ठोकलं होतं. या प्रकरणी नानलपेठ पोलिसात उपकार्यकारी अभियंता यांनी तक्रार दिली असून त्यानुसार आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्यासह अन्य पदाधिकाऱ्यांवर गुन्हा नोंदवण्यात आला आहे. यामध्ये आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्यासह डॉक्टर विवेक नावंदर, अनिल डहाळे, नंदू पाटील, राहुल खटिंग, अरविंद देशमुख, संजय गाडगे, विशू डहाळे आदींसह शंभर ते एकशे पंचवीस जणांवर हा गुन्हा नोंदवण्यात आला आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Parbhani इथं ऐतिहासिक महानाट्य शिवायनचं सादरीकरण येत्या एकोणावीस व वीस जानेवारी रोजी करण्यात येणार आहे. या महानाट्याच्या सभामंडपाचं भूमिपूजन आज आमदार डॉक्टर राहुल पाटील व ॲडव्होकेट बाळासाहेब जामकर यांच्या हस्ते नूतन महाविद्यालयाच्या प्रांगणात करण्यात आलं आहे. या महानाट्यासाठी भव्य असा सभामंडप उभारला जातोय. एकोणावीस व वीस जानेवारी रोजी सायंकाळी सहा ते दहा या वेळात हे महानाट्य सादर केलं जाणार असून याचा परभणीकरांनी लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात आलं आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला subscribe करा. धन्यवाद.